हॅलो फ्रेंड्स, Aadhyatm: Spiritual Development या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहोत दिवाळी स्पेशल सिरीज द्वादश महालक्ष्मीची वेगवेगळी रूपं. प्रत्येक रूप देतं आपल्याला जीवनात एक नवीन संदेश. तर आज आपण पाहणार आहोत राज्यलक्ष्मी या द्वादश महालक्ष्मीचं एक सुंदर स्वरूप राज्यलक्ष्मी. राज्यलक्ष्मी ही सत्ता, नियंत्रण आणि नेतृत्वाची देवी आहे. ती राजा तसेच नेत्यांना विवेकपूर्ण निर्णय घेण्याची शक्ती देते. घर, संस्था किंवा राष्ट्र जिथे नेतृत्व आहे तिथे ही देवी वास करते. ती आपल्याला शिकवते, सत्ता तेव्हाच पवित्र असते जेव्हा ती जनकल्याणासाठी वापरली जाते. राज्यलक्ष्मी मंत्र: ओम राज्यलक्ष्म्यै नमः. तर फ्रेंड्स, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक अँड शेअर नक्की करा. तसेच Aadhyatm: Spiritual Development या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू द्वादश महालक्ष्मीच्या आणखी एका सुंदर रूपासोबत. धन्यवाद.